नमस्कार दादा.
नमस्ते नमस्ते.
हां, बरं, काय किंमत लावली याची?
याची साठ हजार रुपये.
आणि दाताला कसा या?
दोन दाते फक्त.
दोन दाते फक्त.
हो, गरीब आहे.
बरं, शर्तीचा आहे का आऊतचा आहे?
बैल शर्यतीचा आहे, पण आवताला पण आम्ही म्हणजे चालवला, काही टेन्शन नाही, एकदम भारी चालतो.
शर्यतीचा आहे. आवताला पण मध्ये हो चालवलेला आहे बुवा. आतापर्यंत कितीदा पडवला आहे त्याला?
भरपूर पळावला एकदम भारी.
हो का?
पळायला पण चांगला आहे, पण ते म्हणजे आमच्या टॉपच्या गाडीला थोडंसं कमी पडतो म्हणून आम्हाला बैल द्यायचा आहे.
हां, बरं. हां, डाव्या साईडला का उजव्या साईडला?
दोन्ही खांदी पळतो तो, डावी डावी उजवी, बैलात पळतो, घोड्यात पळतो.
दो दोघे खांदे पडतो. बरं, आणि पटावर सरळ पडतो का लाईनीवर?
हो, एकदम क्लिअर.
हो का?
हो,
बरं, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, मैसुरी आहे. मागून पुढून तुम्हाला दाखवतोय. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर विक्रीसाठी आलेला आहे Chalisgaon bail bajarमध्ये. बघा, एकच नंबर कोंड आहे आणि शर्तीचा आहे विशेष म्हणजे.
अवताला पण चालू आहे, जोडी वगैरे अवताचं काही टेन्शन नाही.
आवताला पण चालवू शकतात. हो, दोघं कामांना चालतो. शर्तीला पडवायचं असेल तर शर्तीला पडवा किंवा आवताला पाहिजे तर आवताला पण. बरं, नंबर सांगा दादा आपला.
सत्तर वीस पासष्ट चौऱ्याण्णव बारा, यमगर पहिलवान.
ब बरं, यांचा नंबर दिलेला आहे पैलवान साहेबांचा. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर संपर्क करा मित्रांनो. स्क्रीनवर नंबर दिलेला असेल मी.